झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो.
नमस् अरे सॉरी सॉरी चुकून व्हिडिओ चालू झाला, मला दुसरा लावायचा होता.
क्यों नहीं आ रहे? देखिए, ये जुमला है, किसी के अकाउंट में पंद्रह लाख रुपया कभी नहीं.
हा पण चुकून झाला. काय झालेलं आहे, गेल्या दहा वर्षापासून बारा वर्षापासून असे जे जुमले, असे जे खोटे आश्वासनं, असे जे फेकाफेकी ऐकाय भेटायला लागलेत, त्या फेकाफेकीमुळं सवय झाली आता तसलेच व्हिडिओ सारखे पाहिजे. काय त्यामुळं कारण पण त्याचं असं आहे की जनता जागी झाली हो. जनता जागी झाली म्हणजे जनतेला कळायला लागले कुठं खऱ्या खोट्या फिरते आणि कुठं खोट्या खोट्या फिरते त्या, कुठं जुमलेबाजी चालली आहे आणि कुठं सत्य दाखवलं जातंय. टीव्हीवर खोट्या खोट्या प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये जे पूर्वीपासून नियोजित असतात, पहिलेच प्रश्न दिलेले असतात की काय बोलायचं आणि काय करायचं, त्यामुळं सगळं कळालंय लोकांना की कुठं जुमले दिले जात आहेत आणि कुठं खरं बोललं जातंय आणि कसं तुमचे डोळ्यावर पट्टे बांधले जातात टेलिव्हिजनच्या माध्यमातून, गोदी मीडियाच्या माध्यमातून. गोदी म्हणजे गोदमध्ये घेतलेल्या मीडियाच्या माध्यमातून. मालकच विकत घेतले म्हणल्यावर काय होणार, गोदीच म्हणावं लागेल ना, गोदीत घेतले म्हणजे गोदीच ना. अशा प्रकारचं खोटं असत्य Narendra modi यांनी काल त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलले. ए एन आयनी या वृत्तवाहिनीने घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये Narendra modi खोटं बोलले. दोन ते तीन मुद्द्यांवर खोटं बोलले. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे Electoral Bond, आणि आपण त्याच मुद्द्यावर फक्त चौकशी करणार आहोत. तर इलेक्ट्रॉलवर खोटं, इलेक्ट्रॉल बॉन्डवर खोटं बोलताना मोदीजी काय बोलले आणि त्याची क्रिटिसिझम, त्याचं चिकित्सा वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सनी, वेगवेगळ्या लोकांनी सोशल मीडियावर कशा प्रकारे केली त्याचाही थोडासा आपण अंदाज घेणार आहोत. त्याआधी Narendra modi काय बोलले होते हे आपण एका त्यांच्याच युट्यूब चॅनलला पाहूयात. मी ती व्हिडिओ नरेंद्र भारतीय जनता पार्टीच्या युट्यूब चॅनलवर पाहूयात. मी तिथवर आणून ठेवलेली आहे क्लिप, काय म्हणतात पाहूयात.
जी, मैं डोमेस्टिक पॉलिटिक्स पे वापस आती हूँ. एक सवाल है इलेक्टोरल बॉन्ड्स के बारे में. राहुल गांधी जो है वो आ, हर भाषण में कहते हैं और विपक्ष के नेता भी कहते हैं कि इसमें धांधली हुई है. आ, आपकी पार्टी के लोग भी कहते हैं कि अगर गलती है, अगर इसमें कोई आ, आ, गुंजाइश है इसके सुधार में तो वो कर सकते हैं. आ, क्या ये आ, गलत फैसला था इलेक्टोरल बॉन्ड्स का?
पहली बात है कि हमारे देश में लंबे अरसे से चर्चा चली है कि चुनावों में काला धन एक बहुत बड़ा खतरनाक खेल हो रहा है. देश के चुनावों को काले धन से मुक्ति मिले, इसके लिए कुछ करना चाहिए. चर्चा लंबे समय से चल रही है. चुनाव में खर्च तो होता ही होता है, कोई इनकार नहीं करता. मेरी पार्टी भी करती है, सब पार्टियां करती है, कैंडिडेट, और पैसे लोगों से लेने पड़ते हैं, सब पार्टियां लेती हैं. मैं चाहता था कि हम कुछ कोशिश करें कि इस काले धन से हमारे चुनाव को कैसे मुक्ति मिले, ट्रांसपेरेंसी कैसे आए. एक प्रामाणिक पवित्र विचार मेरे मन में था. रास्ते खोज रहे थे, एक छोटा सा रास्ता मिला, वही पूर्ण है वैसा हमने उस समय भी क्लेम नहीं किया था. पार्लियामेंट में डिबेट में सबने उसको सराहा भी था. हजार और दो हजार के नोट खत्म कर दिए, ये काला धन खत्म हो. क्यों?
मात्रा में ट्रैवलिंग करते हैं, चुनाव में वही बड़े बड़ी मात्रा में हजार और दो हजार के नोट खत्म करते, चुनाव में वही बड़े बड़ी मात्रा में ट्रैवलिंग करते हैं। क्यों? कि ये काला धन खत्म हो। हमने सुप्रीम कोर्ट ने कहा था कि बीस हजार रुपये तक पॉलिटिकल पार्टियां कैश ले सकती। मैंने कानून बनाकर, नियम बना करके बीस हजार को ढाई हजार कर दिया।
हो.
क्यों? क्योंकि मैं नहीं चाहता था कि ये कैश वाला कारोबार चले।
हम्म.
फिर मैंने कहा कि Electoral Bond की जो पार्टी अपना सीक्रेसी मेंटेन करना चाहती, होता था क्या, जैसे हम पहले Bjp में चेक से पैसा लेंगे ये तय किया तो सब व्यापारी लोग हमें आकर के कहे साहब हम चेक से दे ही नहीं सकते। हम बोले क्यों नहीं दे सकते? बोले हम चेक से देंगे तो हमें लिखना पड़ेगा, हम लिखेंगे तो जो सरकार है वो देखेगी कि ये विपक्ष को इतना पैसा के लिए तैयार है लेकिन चेक से नहीं देंगे। बड़ी दिक्कत आई थी, पैसे नहीं थे हमारे, देने को तैयार थे, चेक से देने की उनकी हिम्मत नहीं। ऐसा है। अब देखिए, Electoral Bond न होते तो किस व्यवस्था में ताकत है वो ढूंढ के निकालते कि पैसा कहां से आया और कहां गया।
हेच मेन खोटं आहे.
ये तो Electoral Bond की सक्सेस स्टोरी है कि Electoral Bond थे तो आपको ट्रेल मिल रहा है मनी का कि किस कंपनी ने दिया, कैसे दिया, कहां दिया।
This is
अब उसमें अच्छा हुआ बुरा हुआ वो विवाद का विषय हो सकता है, इसकी चर्चा हो। मुझे जो चिंता है वो मैं ये कभी नहीं कहता हूं निर्णय में कोई कमी नहीं होती है, निर्णय तो चर्चा कर सीखते हैं, सुधारते हैं, इसमें भी सुधार के लिए बहुत संभावना है। लेकिन आज हम पूरी तरह काले धन की तरफ देश को धकेल दिया है।
हेच मेन फॉल्स स्टेटमेंट आहे की इलेक्ट्रल बॉन्डमधून आम्ही काळा पैसा किंवा काळा व्यवहार थांबवण्याचा प्रयत्न करत आहोत, काला धनापासून मुक्त करत आहोत निवडणुकांना. म्हणजे जे इले ज्या निवडणुकांसाठी पार्टी इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून देणगे घेतात त्याच्यामध्ये पारदर्शकता आणली, कळायला लागलं की कुठली कंपनी कुठल्या ह्याला डोनेशन करते आणि त्यांची सिक्रेसी पण मेंटेन झाली. मूळमध्ये या इलेक्ट्रल बॉन्डच्या बिलला, कायद्याला R T I, right of information, माहितीच्या अधिकारापासून लांब ठेवण्यात आलेलं होतं दोन हजार अठरा साली ज्यावेळेस हा कायदा लागू झाला त्यावेळेस. आणि त्या माहितीमुळे, त्या कायद्यामुळे सामान्य माणसाला किंवा एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला जर पाहायचं असेल की कुठल्या कंपन्यांनी कुठल्या पक्षाला किती देणग्या दिल्या, त्याच्यामध्ये काही तफावत आहे का, तडजोडी आहेत का, तर यासाठी जो मार्ग असतो तो माहितीचा अधिकाराचा मार्ग तोला पूर्णपणे बंद करून टाकण्यात आलेलं होतं. आणि त्यामुळंच हायकोर्टाने सुद्धा याच्यावर आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्यामुळेच इलेक्ट्रल बॉन्डची पूर्ण प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे की हे असंवैधानिक पद्धतीने गोळा करण्यात आलेलं धन आहे, याला मान्यता देता येणार नाही, हा पूर्णपणे फ्रॉड आहे. आणि हे मोदी साहेब इथं म्हणतायत की आम्ही खूप मोठं पाऊल उचललेलं होतं काळं. एवढं मोठं खोटं तुम्ही एका नॅशनल मीडियावर सरळ सरळ बोलता, एका पूर्वनियोजित आपल्या कॉन्फरन्स, प्रेस कॉन्फरन्समध्ये, पत्रकार परिषदेमध्ये काय चाललेलं योग्य आहे का असं वाटतंय का तुम्हाला? तुम्ही या इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमांमधून पैसे घेताय आणि त्या कंपनीला हजारो कोटींचे टनेलची कामं देताय, तुम्ही पैसे घेताय, त्यांना सॅटेलाइटची कॉन्ट्रॅक्ट देताय, तुम्ही पैसे घेताय त्यांना बीफ एक्सपोर्ट करण्यासाठीची परमिशन्स. आज भारत गोमांस एक्सपोर्टमध्ये बाहेरच्या देशात पाठवण्यामध्ये जगात दुसऱ्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. त्याच कंपन्यांनी भारतीय जनता पार्टीला डोनेशन दिलेले आहेत. हे सगळं तुम्हाला चालतंय का? ह्यासाठी Electoral Bond होतं का? असा काळा पैसा थांबणार आहे का? हे चाललेलं योग्य आहे का? हे योग्य नाही. आणि अशा प्रकारचे खोटं तुम्हाला गेले दहा वर्ष बोललं जातंय, त्यामुळे तर
जहां भी बोल सकते हैं झूठ बोलो, जितनी बार बोल सकते हैं झूठ बोलो, किसी भी विषय पर बोलो तो सिर्फ और सिर्फ झूठ बोलो।
जिथं जमतंय तिथं, जेवढं जमतंय तेवढं, ओनली झूट झूट झूट, खोटं खोटं आणि खोटं एवढ्यावरच चाललेलं आहे. आणि ही सगळी जुमलेबाजी आहे. तुमच्या समोर वेगळी चित्र दाखवलं. पंच्याहत्तर पानाचा जाहीरनामा जाहीर करून त्याच्यातली तीस पानं तर नुसती तुमच्या फोटोमध्येच गेलेत मोदीजी. आणि तुम्ही काय देशाचा विकास करणार आहे? दोन दोन हजार सत्तेचाळीसची स्वप्न आमच्या भारतीयांना दाखवता. दोन हजार चौदाला दाखवलेली पन्नास दिवसाच्या आत रेट कमी करतो डिझेल पेट्रोलचे, पन्नास दिवसाच्या आत गरिबी घालवतो, पण शंभर दिवसाच्या आत काळं धन वापस आणतो, पंधरा लाख यू ही मिल जाएंगे. ठीक आहे, पंधरा लाखाचं सोडून द्यायला सामान्य जनतेला पण कळतंय हे काय खोटं नाही. तुमचाच माणूस म्हणतोय जुमलेबाजी आहे, हे काय खरं नसतं, हे निवडणुकीमध्ये आकर्षित करण्याच्या घोषणा असतात. अरे काय चाललंय काय? तुम्ही लोकांना आकर्षित करण्यासाठी जाहिरातबाजी करता का? यासाठी सरकार चालवता का? सामान्य जनतेला काही समजत नाही असं वाटतं तुम्हाला? वेडी का दुधखुळी? इलेक्ट्रॉल बॉन्डचा स्कॅम हा देशातील नाही तर जगातील सगळ्यात मोठा स्कॅम आहे असं मत तुमच्याच अर्थ अर्थमंत्रींच्या नवऱ्याने, निर्मला सीतारामनच्या पतीने स्टेटमेंट दिलेली, सगळ्यात मोठा स्कॅम आहे म्हणून. आणि तुम्ही या स्कॅमला खतपाणी घालता. एक देशाचे पंतप्रधान म्हणून तरी बोलताय ना का? आता फक्त इलेक्शन जवळ आलंय म्हणून पूर्वनियोजित तुमची पत्रकार परिषद घेऊन फसवण्याचं काम करताय. हे अतिशय चुकीचं चाललेलं आहे. यावर बऱ्याच जणांनी निंदा त्यांच्या सोशल मीडियावर केलेली आहे. आणि याच इलेक्ट्रल बॉन्डवर अमित शाही मागं सी एन एनच्या त्यांच्या एका प्रोग्राममध्ये खोटं बोलले होते, तो पण एकदम छोटं मिळून ऐकून घेऊया.
सम्मान करता हूं, मगर मेरा व्यक्तिगत मत जरूर देना चाहता हूं कि बॉन्ड से काला धन समाप्त होने के कगार पर था और इस फैसले से चुनावी व्यवस्था में फिर से काले धन का दबदबा बनेगा। इसीलिए राहुल जी के नेतृत्व में पूरा इंडिया अलायंस बॉन्ड के खिलाफ था और
इंडिया अलायन्सने ही केस टाकलेली नव्हती, ही केस प्रशांत भूषणने टाकली होती. हे प्रशांत भूषण तेच आहेत की ज्यांनी टू जी स्पेक्ट्रमची केस काँग्रेसच्या विरोधात चालवली होती. ते एक वकील आहेत, सुप्रीम कोर्टातील वकील आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि जनहित याचिका दाखल करण्यामध्ये देशात त्यांचा अव्वल नंबर आहे असं म्हटलं तरी चालतंय. जनतेचे प्रश्न ते सुप्रीम कोर्टामध्ये मांडतात, त्यावर सुनावण्या घेतात आणि कायद्यांच्या विरोधात, सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात कायम आवाज उठवतात. आणि हे इथं सांगतायत की इंडिया अलायन्सच्या पोटात दुखतंय इलेक्ट्रल बॉन्ड. इंडिया अलायन्सने आरोप केले, या कोर्टाच्या निकालानंतर आरोप केले, कारण इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून सर्वच पक्षांनी निधी घेतला. पण कोणते कोणते पक्ष हे चुकीच्या ह्याच्यामध्ये सापडले, एक्स्टॉर्शन, ब्रायबरी अशा प्रकारांमध्ये सापडले, धमकवणे, एकेका वेळी एके साईडने ईडी सीबीआयच्या केसेस चालू करायच्या त्या कंपन्यांवर आणि त्यांच्याकडून पैसा घ्यायचा, ही कितपत योग्य? फ्युचर गेमिंग कंपनी, त्याच्या मुलांवर त्याच्यावर ईडीच्या नोटीस आणि सीबीआयच्या नोटीस आल्या आणि त्यानंतर काही दिवसातच जर त्याला इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून त्याच्याकडनं जर देणग्या घेतल्या जात असतील तर मग हे होतं का तुमचं काळा धन लपवण्याची पद्धत? तुमचं काळं धन लपवत होता का, असा प्रश्न सामान्य जनतेला पडतोय. सामान्य जनतेला माहीत झालेलं आहे की हे सरकार पुन्हा संसारिक नसलेल्या माणसाचं नसून किंवा कुठल्या ब्रह्मचार्याचं नसून हे सरकार फक्त आणि फक्त उद्योगपत्यांचं आहे. उद्योगपत्यांच्या घशात सोळा लाख करोड रुपयांची कर्जमाफी केली जाते आणि सामान्य शेतकऱ्यांच्या खतांवर जीएसटी लावला जातो, त्याच्या मेहनतीवर पाणी फिरलं जातं, त्याला पीक विम्याचे पैसे सुद्धा भेटत नाहीत. अशा परिस्थिती या देशात करून ठेवलेली आहे. हे कितपत योग्य आहे? अशी जुमलेबाजी, असे खोटारडेपणा लोक किती कधीपर्यंत सहन करतील हे पण बघणं महत्वाचं आहे. आता यावरच अंजली भरद्वाज यांच्या चॅनलवर काही मस्तपैकी त्यांनी ट्विट्स केले की नरेंद्र मोदींच्याच उत्तरांवर. तर त्या पण एक सोशल ऍक्टिव्हिस्ट आहेत, त्यांचं एक एस एन एस इंडिया नावाची एक लोक चळवळ आहे, त्या चळवळीच्या मार्फत ते काम करतात. ध्रुव राठींनी जो इलेक्ट्रॉल बॉन्डवरचा व्हिडिओ काल परवा टाकला होता त्याच्यावर पण त्यांनी ट्विट केलं होतं. आणि नंतर नरेंद्र मोदींच्या याच्यावर आताच्या प्रेस कॉन्फरन्स मी तुम्हाला दाखवली त्याच्यावर त्यांनी त्यांचं ट्विट केलं होतं की Modiji, the constitution bench of Supreme Court examined all the points you are making in favor of electoral bonds, unanimously declared electoral bonds unconstitutional. Please stop defending a scheme that violated fundamental rights of people and fa- facilitated corruption and money laundering. Money laundering आणि करप्शनला खतपाणी घालणारं इलेक्ट्रॉल बॉन्डचं तुम्ही समर्थन कोणत्या बेसिसवर करता की जिथं सुप्रीम कोर्टच्या एका बेंचने सरळ सरळ सांगितलेलं आहे की हे अनकॉन्स असंवैधानिक अशा प्रकारचं आहे इलेक्ट्रॉल बॉन्डची कन्सेप्ट, आणि तुम्ही अशा प्रकारे कसं काय लोकांच्या सर्व सार्वभौमिक अधिकारांना ठेच पोहोचवता? अशा प्रकारचं ट्विट अंजली भारद्वाज यांचं आहे. हे सोशल मीडियावरचा डाटा आहे, हा काय माझा मी तयार केलेला डाटा नाही, तुम्हीही पाहू शकता. तर अशा प्रकारे त्यांचे क्रिटिसिझम चालू झालेला आहे. आणि बऱ्याच आपल्या राज्यातील सुद्धा प्रशांत कदम नावाचे एक जर्नलिस्ट आहेत, त्यांनी स्वतःचं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. आजचा त्यांचा एपिसोड सुद्धा यावरच आहे, तोही तुम्ही नक्की चेक करा. मराठीतून अतिशय छानपणे विश्लेषण करतात, रोजच्या रोज त्यांचे व्हिडिओ असतात, जसे की आपले व्हिडिओ रोजच्या रोज असतात. तुमचा सपोर्ट या चॅनलला खूप महत्त्वाचा आहे. असे चॅनल्सला तुम्ही लाईक कमेंट करायला विसरू नका. परत अंजली भारद्वाजचं अजून एक ट्विट आहे, unbelievable P M calling electoral electoral bond success story, claiming they allowed people to know who funded political parties. The whole country saw how every attempt was made by his government to keep electoral bonds data secret. The Supreme Court had the literally Force S B I to make decisions, make disclosures. S B I, State Bank of इंडियाने इलेक्ट्रल बॉन्डचा डाटा कोर्टाला द्यायला, सुप्रीम कोर्टाला द्यायला सुद्धा नकार दिला होता किंवा तीन ते चार महिन्यापूर्वीची पुढची तारीख मागितली होती, जेणेकरून Loksabha च्या निवडणुका होऊन जातील आणि नंतर तो डाटा देता येईल, तोपर्यंत इलेक्शन जिंकून गेलेलं असेल. जर तुम्ही एवढे सत्यवचनी होता किंवा तुम्हाला जर म्हणायचंच होतं की आम्ही काळधन लपवण्यासाठी Electoral Bond आणलं आणि Electoral Bond ही एक यशस्वी गोष्ट आहे, यशस्वी घेतलेलं डिसिजन आहे, तर त्या गोष्टी लपवण्यात काय येत होत्या? आणि पहिल्यांदा जो डाटा दिला तो अर्धवटच दिला, त्याच्यामध्ये बॉन्डचे नंबर दिले नाहीत की जे रेफरन्स होणार होते कंपनी आणि कोणती राजकीय पार्टी यांच्यामध्ये हा व्यवहार झालेला आहे इलेक्ट्रॉनचा किंवा देण्यात आलेला आहे किंवा घेण्यात आलेला आहे हे कळणार होतं. तो कोड का लपवला? अल्फा न्यूमेरिक कोड असतो तो, तो का लपवण्यात आला? आणि मग तो लपवायचा होता तर मग ही सक्सेस स्टोरी कशी? अशा प्रकारचा प्रश्न अंजली भरद्वाज यांचा आहे. याप्रमाणे त्यांनी भरपूर ट्विट केलेले आहेत. आणि हे ट्विट करता करताच मी अजून एक पाहिलं की ही ही जी व्हिडिओ आहे ही Narendra Modi डॉट इन वरची आहे आणि त्याच्या कमेंट्स मी थोडा पाहण्याचा प्रयत्न केला. लोक धपाधप बोलतात हो, टेन्शन घेऊ नका, लोक जागे झालेले आहेत, लोकांना आता कळालेले आहे. Citizens don't have right to know source of political parties funds, Attorney General tells Supreme Court in the electoral bond case. म्हणजे सरकारच्या तर्फे जे अटॉर्नी जनरल या इलेक्ट्रल बॉन्डच्या केसमध्ये सहभागी झालेले होते, त्याच्यामध्ये स्वतः ते अटॉर्नी जनरल म्हणतायत की लोकांना कळून येईल की कुठली कंपनी कुठल्याला डोनेशन देते, आणि तुम्ही काय म्हणताय की खरी सत्य बाहेर आणण्यासाठी लोकांना मनी ट्रेल करण्यासाठीचा एक चांगला मार्ग होता. मग ही लपवत कशासाठी होता? एसबीआय लपवत का होती? तुमचे अटॉर्नी जनरल अशी का बोलत होते? सरकारची भूमिका अशी का होती कोर्टामध्ये? लपवण्याची भूमिका का होती? मग आता तुम्ही बोलताय ते खोटं कसं, ते खरं कसं? ते खोटंच आहे. मग हे अशी का ही जुमलेबाजी, खोटेपणा कुठवर टिकणार आहे तुमचा? असा प्रश्न सामान्य माणसाला का नको पडायला?
का डेटा किसी भी तरह मैच कर। क्या प्रधानमंत्री मोदी ने नेशनल टेलीविजन पर सबके सामने झूठ बोला? तीन दिन पहले प्रधानमंत्री मोदी ने पहली स्टेटमेंट दी Electoral Bond पर एक तमिल न्यूज चैनल को, जहां उन्होंने कहा कि
ये तो मोदी ने Electoral Bond बनाया, इसके कारण आज आप ढूंढ पा रहे हो कि पैसा बॉन्ड किसने लिया, कहाँ दिया, क्या दिया।
पर उन्हीं की सरकार सुप्रीम कोर्ट में बहुत अलग आर्ग्यूमेंट दे रही है। अक्टूबर दो हज़ार तेईस में गवर्नमेंट ऑफ इंडिया ने सुप्रीम कोर्ट को कहा था कि सिटीजन्स के पास राइट नहीं है पॉलिटिकल पार्टीज की सोर्स ऑफ फंडिंग जानने के लिए। हाँ, आपने सही सुना। और ये बस एक एग्जाम्पल है जहां हमारी गवर्नमेंट पब्लिकली कुछ और कहती है और प्राइवेटली कुछ और।
ऐकलं?
जैसे दो हज़ार अठारह में जब फाइनेंस मिनिस्टर अरुण जेटली स्कीम को इंट्रोड्यूस कर रहे थे, उन्होंने कहा था कि ये इंट्रोडक्शन किया जा रहा है ताकि डोनर का नाम सीक्रेट रहे। Last month ex finance secretary ने कहा कि एसबीआई Electoral Bond के डोनर और पार्टीज का डेटा कभी मैच कर ही नहीं पाएगा। जब सुप्रीम कोर्ट ने एसबीआई को कहा कि आप हमें डोनर और पार्टी का डेटा किसी भी तरह मैच करके दो, तो एसबीआई ने थर्टीएथ जून का टाइम मांगा। क्यों? क्योंकि तब तक तो इलेक्शन खत्म हो जाएंगे। पर सुप्रीम कोर्ट ने इस एक्सटेंशन को डिक्लाइन कर दिया। और जब सुप्रीम कोर्ट ने डांट दिया तो एस बी आई ने कुछ ही दिन में डेटा मैच करके दे दिया। एक ऐसा काम जो अठारह साल का कॉलेज इंटर्न भी वी लुकअप यूज करके कर सकता था। तो इस कहानी से आपको क्या सीख मिली कि जब कुछ गलत काम दिखे तो उसको क्रिटिसाइज करो। वो एक पॉलिटिकल पार्टी और एक सरकार है, घर का लाडला बेटा नहीं जिसकी सारी गलतियां माफ कर दो। और अगर मेरी नहीं तो हमारे प्रधानमंत्री की ही सुन लो।
मैं मानता हूं डेमोक्रेसी की अगर उत्तम से उत्तम कोई ब्यूटी है तो वो क्रिटिसिज्म।
क्रिटिसिझम आहे. चुकीचं काय चालले असेल तर चिकित्सा करा, खोटं खपवून घेऊ नका कुठल्याही स्तरावर कोणत्याही गोष्टीवर. आपण साधी गाडीला स्क्रॅच लागला तरी पुढच्या दोन कानफडीत मारतो, घासून गेला तरी आपण अडवून त्याचा गचुरा धरतो. आणि इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात खोटं बोललं जातंय, तुम्हाला चुकीच्या दिशा भटकवण्यात येत आहेत तुमच्या, आणि तुम्ही शांत का? अशा प्रकारची रील आहे. एकदम मस्त डाटा दिलाय त्यांनी की तुमचे सेक्रेटरी सुद्धा, अर्थ खात्याचे सेक्रेटरी सुद्धा सांगतायत की हा डाटा सिक्रेट डाटा बाहेर दिला जातोय किंवा इलेक्ट्रल बॉन्डची डाटा बाहेर देणं किती चुकीचं आहे. आणि ज्या गोष्टी एस बी आयने दिल्या त्या माझ्या मी माझ्याकडे तो डाटा आहे, मी एका व्हिडिओमध्ये तो टाकणार आहे पुढं. एक दोन एक ते दोन कंपन्यांचा माझा त्याच्यावर अभ्यास चालू आहे. एक कंपनी मला त्यात सापडली सुद्धा की त्या कंपनीचं प्रॉफिट तेवढं नसताना सुद्धा त्यांनी त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्तचा पैसा एका मोठ्या पॉलिटिकल पार्टीला दिलेला आहे. अर्थात ते काही न्यूज चॅनलने दाखवलेलं पण आहे, पण माझा त्याच्यावर माझ्या लेवलवर पर्सनल स्टडी चालू आहे, तोही मी लवकरच घेऊन येणार आहे. एकदा जरा मग विषय गरम होऊ द्या अजून एकदा, मग तो विषय मी बरोबर घेणार आहे. आणि अशा प्रकारे धडाधड खोटं बोललं जातं या पॉलिटिकल पार्टीजकडनं, सरकारकडनं, हे योग्य नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, हे योग्य नाही. अजून एक दोन कमेंट पाहूयात आणि थांबूया. ही नरेंद्र मोदींच्या चॅनलवरच्या रिप्लाय का,
तो किस व्यवस्था में ताकत है? Electoral Bond न होते तो किस व्यवस्था में ताकत है वो ढूंढ के निकालते हैं कि पैसा कहां से आया और कहां गया। ये तो Electoral Bond की सक्सेस स्टोरी है कि Electoral Bond थे तो आपको ट्रेल मिल रहा है मनी का कि किस कंपनी ने दिया, कैसे दिया, कहां दिया।
Suppose A purchases the bond.
Yes.
A purchases bonds worth X amount, hundred crores.
Yes.
A is only the person who's been put up to purchase the bond because that A has a K Y C, et cetera.
That's Yes, yes, yes.
A has to only physically hand over the bond to B, right?
Yes.
Who's in or B gives it to C, who will in turn give it to a political party.
Correct.
There is no control over the transaction between A and B.
Yes.
So B can trade on that bond for cash or for whatever other consideration.
Yes. Yes, yes.
B acquires that bond.
Yeah.
B
Electoral bond न होते
म्हणजे कोणालाच न कळता ते ट्रान्झॅक्शन होऊन जातंय. इतकी सोपी पद्धती तुम्ही आणून ठेवली आणि सांगताय की कळतंय आता मनी ट्रेल खुली कोणाला दिलंय, झूट बोल
तो झूठ बोलो, किसी भी विषय पर बोलो तो सिर्फ और सिर्फ झूठ बोलो.
लावणं गरजेचं आहे तो व्हिडिओ, सारखं नाही चालणार आहे ना. पूरे सारे देश का नाम लिया, पूरे दिन राम का नाम लेते हो, कभी तो सत्य बोल किया बोला किया करो, बोल लिया करो. देश की जनता से नहीं उस राम से तो डरो, पाखंड की भी कोई सीमा होती है. उसमें त्या ट्विटमध्ये त्यांनी एक ट्विट केलंय की electoral bond Supreme Court rejects union arguments that citizens have no right to know about political funding. सामान्य माणसाचा अधिकार आहे की कुठल्या कंपनी कुठल्या पार्टीला इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून देणगी देते आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टाने ते स्टेटमेंट दिलेले. असे ताशेरे ओढत होतो सुप्रीम कोर्ट.
आणि अजून एक खोटं येत सुप्रीम कोर्ट आणि इलेक्ट्रल वरनं मला आठवलं, अजून एक गोष्ट आहे की त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे जे आयुक्त आहेत, कमिशनर आहेत, त्यांची नियुक्ती करण्यासाठी काल मोदींनी अजून एक खोटं बोललं की पहिले तर फक्त पंतप्रधानाच्या सहीवरच इलेक्शन कमिशनर निवडले जायचे, पण आता आम्ही कायदा आणलाय की आता विरोधी पक्षाच्या नेत्याला स्वतः स्थान दिले. मोदीजी किती प्रमाणात खोटं बोलचाल? तुमचं यामध्ये खोटं असं आहे की पूर्वीचा जो कायदा होता त्याच्यामध्ये supreme chief justice of India, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता असे तीन सदस्य समिती होती की त्याच्यावर इलेक्शन कमिशनचा कमिशनर नेमला जाईल. पण आता तुम्ही त्या कायद्यामध्ये बदल करून त्याच्यावरून चीफ जस्टिस ऑफ सुप्रीम कोर्टला काढून तुमच्याच कॅबिनेटमधील एक मंत्री प्लस प्रधानमंत्री आणि मग विरोधी पक्षनेता, म्हणजे दोन हे सरकारमध्ये असणारे मंत्री तर एक विरोधी पक्षनेता, अशी तिघांची समिती तुम्ही बनवली की ज्याच्यामध्ये सरळ सरळ गणित असं असणार की दोन एस एक, दोन हे विजयी पक्षाचे असणार तर ते असणार सरकारचे, म्हणजे तुम्ही म्हणणार तोच इलेक्शन कमिशनर असणार. आणि अशा प्रकारचं खोटं तुम्ही येणार बोलता. तो व्हिडिओही आहे त्याच्यावर, तो तुम्ही पहा. तो मी आता मी सॉर्ट आउट करून ठेवलेला नाही, नाहीतर दाखवला असता. Did you take one forty crore from Megha Engineering and give him a fourteen thousand hundred crore contract? What did he do to Sarath Reddy in exchange of fifty-five crore received? Whether the pharma vaccine companies gave money to made you act against W H O and I M A guidelines on COVID? W H O ने सांगितलेलं होतं की रेमडेसिवीर हे शरीरासाठी, ह्युमन ट्रीटमेंटसाठी योग्य नाहीये, चुकीचं औषध आहे आणि रेमडेसिवीर मध्ये मुळे झालेल्या लोकांना त्रास हा भयानक होता. त्याच्यामध्ये ते औषध तयार करण्यामध्ये असणाऱ्या फार्मा कंपनीजकडनं तुम्ही डोनेशन घेतलेले आहेत, ते कशासाठी घेतलेले आहेत आणि शरद रेड्डीकडनं घेतलेलं पंचावन्न कोटीचं डोनेशन हे नक्की कशाच्या बदल्यात त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे, याबद्दल कोण बोलणार आहे का? आणि मेगा इंजिनिअरिंग कंपनीला चौदा हजार कोटीचं Maharashtra तील टनेलचं बोगद्याचं मुंबईमधील कॉन्ट्रॅक्ट देऊन एकशे चाळीस कोटीची इलेक्ट्रॉल देणगी त्याच दरम्यान कशी घेण्यात आली, असे प्रश्न लोक विचारतायत. तुम्ही या गोष्टी सोशल मीडियावरून पाहून घ्या, नक्कीच यातून खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, समजतायत. पॉलिटिकल असू द्या, तुमच्याही बाबतीतल्या असू द्या, कुठल्याही गोष्टीला डोळे झाकून सत्य मानू नका. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, फेसबुक युनिव्हर्सिटी ह्या फक्त खोट्या राजकारण्यांसाठी त्यांची डिग्री घेण्यासाठी जे युनिव्हर्सिटी आहेत, ज्या ते सुद्धा सिद्ध सुद्धा करू शकत नाहीत की ते आता शिकलेले आहेत की नाही. कोणाच्या डिग्रीबद्दल बोलतोय हे तुम्हाला समजलंच असेल, पण तुम्ही त्या भूलथापांना पडू नका बळी. व्हॉट्सअप आणि फेसबुकचा डाटा हा किती व्हॅलिड आहे हा कुठेतरी क्रॉस व्हेरीफाय झाला पाहिजे आणि ते गरजेचं आहे. इथे मी जे तुम्हाला लाईव्ह दाखवले हे त्यांचे स्वतःचे स्टेटमेंट होते, नाहीतर इथं तर Election Commission of India, Chief Justice of India बोलतायत, sorry Chief Justice of India इथं Narendra Modi बोलतायत. इथं या मुलाने डायरेक्ट न्यूजचे पोर्टलचे न्यूज पोर्टलचे स्क्रीनशॉट दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ खूप छान असतात. ही पण न्यूज न्यूजचीच आहे. आणि याच्या मागे दाखवलेली अंजली भरद्वाज, तुम्ही त्यांचं काम पाहू शकता त्यांच्या साईटवर जाऊन.
Actual data, actual fact data आपण या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करतो. देश आणि राज्यभरातील घडामोडींवर आपलं मत मांडण्याचा, तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा मी प्रयत्न करत असतो. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय शंका असतील, कुशंका असतील तर या कमेंटमध्ये टाका. व्हिडिओला माझ्या नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रोज रोज वेगवेगळ्या व्हिडिओसाठी राज्य देशभरातील गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर मी नवीन नवीन व्हिडिओ घेणार आहोत, घेत घेणार घेत येत आहे. त्यासाठी तुमचा सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि SuRaj Speaks Live join झाल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.